राम राम मंडळी, priti's world eighty five या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर आता आपण आलो आहोत नालासोपारा येथे असलेल्या पेल्हार फाट्यावरील शिवमंदिर पाहायला.
ओ भाऊ, या मंदिरात कुठून जायचं? या झाडापासून इथे गेट आहे. ओके.
तर मंडळी तुम्ही पाहू शकता महाशिव मंदिर नालासोपारा पूर्व येथे आता आपण आलो आहोत. हे पेल्हार फाट्यावर असलेले हे मंदिर आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी मंदिराची रचना आहे आणि इथे गौशाळा आहे. आणि हे मंदिर दाखवण्याचं कारण की हे खरं म्हणजे एवढं जुनं मंदिर नाही आहे, फक्त तीस ते चाळीस वर्ष जुनं आहे. पण ह्याची जी रचना आहे आतून बाहेरून खूप सुंदर पाहण्यासारखी आहे. आणि फक्त शिवशंकराचं मंदिर नाही आहे, यामध्ये रामाचं देखील आहे, हनुमंताचं आहे, त्याचबरोबर अंबेमाता आणि राधाकृष्ण आणि हनुमंताचं, त्याचबरोबर शनी मंदिरसुद्धा आहे. तर चला पाहूया, आधी शिवशंकर महादेवाचं दर्शन घेऊया. इथे गणपती बाप्पा पाहू शकता तुम्ही आणि त्याचबरोबर याच गाभाऱ्यामध्ये देवी पार्वतीचं सुद्धा छोटंसं मंदिर आहे बघा. तुम्हाला जर या मंदिराला भेट द्यायची असेल तर नालासोपारा पूर्व येथून दोनशे दोन नंबरची बस तुम्हाला धानिव बाग या स्टॉपला तुम्हाला यायचं आहे. तर दोनशे दोन वसई फाट्याची जी बस येते ती तुम्हाला धानिव बाग या स्टॉपवर घेऊन येईल आणि तिथे तुम्ही आल्यानंतर हे मंदिर अगदी दोन मिनिटावरच आहे, त्यामुळे तुम्ही या मंदिराला नक्की भेट देऊ शकता. त्याचबरोबर रिक्षाने सुद्धा या मंदिरात तुम्ही भेट देऊ शकता. नालासोपारा पूर्व येथून हे मंदिर साडेतीन किलोमीटर अंतरावर आहे. इथे बसची आणि रिक्षाची उत्तम सोय आहे, तर तुम्ही येऊ शकता या मंदिराला भेट द्यायला. तर चला आता आपण ज्यांनी मंदिराची या स्थापना केली त्यांची मूर्ती पाहण्यास आपण जाऊया आणि त्याच्या बाजूला श्रीरामाची आणि राधाकृष्णाची देखील अशी सुरेख मूर्ती आहे, तर ती देखील पाहूया. हे मंदिराचे संस्थापक आहेत आणि या साईडला राधाकृष्ण आणि इथे आहेत राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमंत. जसं तुम्हाला सांगितलं होतं, या मंदिरामध्ये अनेक देवी देवतांचं वास्तव्य एकाच मंदिरात आहे. तर चला आता पुढे आपण जाऊया आणि हनुमंताचं पण दर्शन घेऊया. आणि इथे पुढेच आहे एक शनी मंदिर.
आता आपण आलो आहोत आई जगदंबेच्या मंदिरामध्ये, तिचं दर्शन घेऊया चला. आज या मंदिरामध्ये लग्न सोहळा होता, त्यामुळे थोडीशी गडबड आणि लगबग चालू होती. I hope मंडळी आजचा हा व्हिडिओ आणि दिलेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला भेटूया पुढचा असा नवीन व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.